नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपण केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. त्यांनी मिरची या प्लॉटला आपलं तंत्रज्ञान वापरून काय अनुभव आला ते सांगतो. आपलं नाव काका?
माझं नाव श्रीज्ञानेश्वर लहानु थोरात, मुक्काम पोस्ट हिरापूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण या पिकाला केरन तंत्रज्ञान वापर केला, तुम्हाला काय रिझल्ट आला याचा?
मला इथून मागे मी मिरची करत पण अशी काहीच न्यूज झाली, ते बॉश आणि लेमन वापरल्यामुळं मला असा रिझल्ट आला.
लेमिऑन.
तर मिरचीची खाली जी
पांढरी मुळी,
पांढरी मुळी, सफेद मुळी भरपूर चालली. झाड एकदम गोलाकार आणि व्यवस्थित वाढलं. त्याची फांद्याची विभागणी पण चांगली झाली. आणि फळ असं भारी आलं त्याला की एकदम जबरदस्त फळ आलं. लांबीची फळाची लांबी पण, मिरची लांबी भरपूर झाली. आणि माझी सरीची लांबी साधारण 150 ते 200 फूट अंतर, एवढं लांबीचं सरीचं अंतर आहे. तर मला साधारण 70 किलो मिरची निघाली एका सरीला.
बरं.
एवढा फरक पडला.
आणि तुम्ही इतर पिकांना पण वापर केलेला आहे?
हो, तर मी कोबीला पण वापरलं.
कोबीला तुम्हाला कसा रिझल्ट आला?
मला कोबीला साधारण माझी बिघा सव्वा बिघा कोबी होती, पण मला साधारण कंप्लीट 11 टनाच्या पुढं कोबी निघाली माझी.
बरं. आणि लस्टर चकाकी भाव असल्या, लस्टर चकाकी चांगली असल्यामुळं
पत्ती पत्ती इतकी सुपर ना राव, भलती पत्ती सुपर कोबीची.
हां, आणि तुम्हाला भाव पण चांगला मिळाला.
भाव पण चांगला. मला त्यावेळेस 16 रुपये किलो गेली माझी कोबी.
बरं, मग तुम्ही समजा केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहात का?
एकदम एकदम समाधानी. आता इथून पुढे मी तेच वापरणार आहे. आता मी कांद्याच्या उळ्याला पण आणि द्राक्ष बागेला पण वापर करणार त्याच्यावर.
आणि शेतकरी, इतर शेतकरी मित्रांना पण तुम्ही काय सांगणार का?
एकदम अतिउत्तम सांगणार का, हेच वापरावं असं.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.